बालभारती कथा विश्व. छान अशी कविता थांब जरासा बाळ. गोविंदाग्रज. रा. ग. गडकरी. जन्म अठराशे पंच्याऐंशी, मृत्यू एकोणावीसशे एकोणावीस. हे नाटककार व कवी होत. गोविंदाग्रज या नावाने ते कविता लिहित. वाग्जयंती हा त्यांचा कवितासंग्रह प्रकाशित आहे प्रसिद्ध आहे. त्यांची एकच प्याला, भावबंधन ही व इतर नाटके प्रसिद्ध आहेत. थांब जरासा बाळ ही कविता त्यांच्या वाग्जयंती या कवितासंग्रहातून घेतली आहे. थांब जरासा बाळ या कवितेत तुम्हाला त्यांच्या कल्पनाविलासांचा प्रयत्न येईल. थांब जरासा बाळ. सुंदर खाशा प्रभातकाळी, चहूकडेही फुले उमलली, बाग हासते वाटे सगळी शीतल वारा, या जलधारा कारंजाच्या छान. थांब जरासा बाळ, थांब जरासा बाळ. रम्य तगाडी निर्मळ पाणी, गाती पाखरे गोजीरवाणी, आनंदाची बसली ठाणी, खरे असे रे. तरी नको रे मारू लाडक्या धाव. थांब जरासा बाळ, थांब जरासा बाळ. तऱ्हेतऱ्हेची फुले विकसली रंगी बेरंगी ही सगळे, तूही शिरता त्यांच्या मेळी, माझे ग ते फूल कोणते, कसे ओळखू सांग. थांब जरासा बाळ, थांब जरासा बाळ. फुलपाखरेही स्वच्छंदी, तूही त्यांच्या सम आनंदी, क्षणात पडशील त्यांच्या फंदी, त्यांच्या संगे त्यांच्या रंगे जाशील उडुनी दूर. थांब जरासा बाळ, थांब जरासा बाळ. अशा तुला मग बागडताना, भरभर वाऱ्यावर फिरताना, फुलात दडला की उडताना, कवण उपाणी आणून ठायी पुन्हा लाडक्या सांग. थांब जरासा बाळ, थांब जरासा बाळ, थांब जरासा बाळ. छान अशी कविता. कुसुमाग्रज यांनी खूप छान पद्धतीने या कवितेचे लिखाण केले आहे. ही कविता आपल्याला प्रसिद्ध केली आहे. कविता कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी आपल्या बालभारती कथा विश्वाला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. धन्यवाद.